सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
शिरवळमधील तथाकथित यूट्यूबच्या पत्रकाराकडून होणाऱ्या त्रासामुळे या तरुणाकडून आत्महत्येचा प्रयत्न नुकताच झाला होता. या प्रकरणाला वाचा फोडण्याचं काम करणाऱ्या एका पत्रकारावर, फिर्यादीची केस पाहणाऱ्या वकिलावर आणि एका सामाजिक कार्यकर्त्यावर या तथाकथित पत्रकाराने आपल्या पत्नीचा वापर करत शिरवळ पोलीस स्टेशन येथे 29 रोजी विनयभंग आणि ॲट्रॉसिटीची मध्यरात्री खोटी तक्रार दाखल केली. या प्रकरणाची माहिती शिरवळ परिसरामध्ये कळताच खळबळ उडाली आहे. यावेळी शिरवळ परिसरातील सर्वपक्षीय नेते मंडळी, ग्रामस्थ, सामाजिक कार्यकर्त्यांनी आणि महिलांनी सोमवारी शिरवळ पोलीस ठाण्याबाहेर गर्दी करत झालेला प्रकार चुकीचा असून संबंधित तथाकथित बोगस यूट्यूब पत्रकार किरण मोरे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिरवळ ग्रामस्थांनी करण्यात आली. या ठिकाणी शिरवळमधील महिलाही प्रचंड आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. यावेळी बोलताना सर्वपक्षीय ग्रामस्थ म्हणाले, या एकाच महिलेचा वारंवार विनयभंग का होत आहे? खरंच होत आहे का? कायद्याने दिलेल्या शस्त्राचा आधार घेत जाणीवपूर्वक त्रास देण्याच्या उद्देशातून हा प्रकार चालू आहे. प्रशासनाने या प्रकरणाबाबत सत्य परिस्थिती माहिती असून देखील बघ्याची भूमिका घेतल्याने मोठ्या प्रमाणावर रोष या ठिकाणी पाहायला मिळाला. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष उदय कबुले, खंडाळा पंचायत समिती सभापती राजेंद्र तांबे, लोकनियुक्त सरपंच रविराज दुधगावकर, उपसरपंच ताहेर काळजी, भाजपा नेते अनुप सूर्यवंशी, सर्व ग्रामपंचायत सदस्य, शिवसेनेचे नेते प्रदीप माने, असंख्य सामाजिक कार्यकर्ते आणि मोठ्या प्रमाणावर महिला उपस्थित होत्या.
पत्रकारिता, अशा पत्रकारितेला काळीमा फासण्याचं काम किरण मोरेंनी केलेलं आहे. मी पत्रकार संघाला अशी विनंती करते की त्याचं पत्रकार पद पहिल्यांदा रद्द करावं आणि नंतर जे आमचे एरियातील जे ॲडव्होकेट आनंद फडके आहेत त्यांच्या विरोधात जे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत ते पोलीस स्टेशननी लवकरात लवकर मागे घ्यावे अशी ही मी पोलीस स्टेशनला विनंती करते. तसं जर न झाल्यास येत्या 15 ऑगस्टला माझ्या वतीने व माझ्या लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने खंडाळा तालुक्याच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल अशी मी ग्वाही देते.
हे सगळ्या गोष्टी सगळ्यांच्या निदर्शनास आल्या की आपलं शिरवळ गाव हे सर्व धर्मीय, सर्व पक्षीय वावरणारे लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत, ह्यात सगळे एक म्हणून आपण राहत असतो. पण कुठंतरी अशा गोष्टीमुळं जर आपल्या गावाला काळिंबा लागत असेल, गावाचं नाव विनाकारण जर ॲट्रॉसिटीसाठी आपल्या जिल्हा लेवलला किंवा राज्याच लेवलला दाखल झाल्यानंतर जातं, त्याच्यात गावाची तर बदनामी होतीच, पण सर्व धर्मीय लोक आपण एकत्र असताना आजपर्यंत शिरवळमध्ये कधीही ॲट्रॉसिटीचे गुन्हे दाखल होत नव्हते. पण काय प्रवृत्ती अशी आहेत की विनाकारण आता जी आपण नावं घेतली की आपले ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट आनंद फडके, मुराद सारखा पत्रकार म्हणून चालणार नाही की तो एक समाजसेवक आहे, सामाजिक सेवा करणारा पोरगा आहे, त्याच्यावर सचिन तर इतकं काम चांगलं करतो, वैद्यकीय क्षेत्रात त्याचं काम आहे, कॉलनीत काम आहे, सगळ्या गावात. आणि अशा जर यांच्यावर गुन्हे दाखल होत असतील ते अतिशय चुकीचं आहे. आणि गुन्हे दाखल होण्यापेक्षा करणाऱ्याची प्रवृत्ती बदलली पाहिजे, ती प्रवृत्ती चांगली नाही. त्याचा आम्ही सर्व गावकरी म्हणून निषेध करतो आणि त्या पद्धतीने आम्ही ग्रामसभेला 15 ऑगस्टला जे जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते निर्णय घेऊन त्या पद्धतीने SPला, पोलीस स्टेशनला, आयुक्तांना सगळीकडे ते ठराव पाठवणार आहे. आणि हा एकोपा असंच टिकवण्याची खऱ्या अर्थाने आम्हा सर्वांची जबाबदारी आहे. यात कुणीही कुणाला खतपाणी घालत नाही, कोण कुणाला पाठीशी घालत नाही. इथं कुठल्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते म्हणून आम्ही आज या ठिकाणी एक गावकरी म्हणून, गाव म्हणून आपण सगळेजण एकत्र जमलोय. हे आपल्या गावातली चांगली पद्धत आहे की कुठलाही माणूस असला त्याला दुसरा पक्ष येऊन त्याला पाठीशी घालून त्याला मदत करतो असं कधी घडत नाही आणि इथून पुढेही घडणार नाही. जे आपल्या पूर्वजांनी परंपरा शिरवळची घालून दिली ती चालवण्याचं काम आपल्याला खऱ्या अर्थाने करायचं आहे. आणि ही प्रवृत्ती नेस्तानाबूत केल्याशिवाय प्रदीप दादा आपण सगळेजण आहोत तिथं, ती नाही वाढली पाहिजे. हा प्रसंग आज आनंदचा आलाय. ज्यावेळेस उदयदादा उपसरपंच होते त्यावेळेस सुद्धा एकाने असं केलं होतं, पण त्यावेळेस तर जिल्ह्याची अख्खी संघटना येऊन आपल्या ग्रामपंचायत यांच्या पाठीशी उभी राहिली की हे घडलेलं नाही म्हणून. आणि अशाच पद्धतीने आता सुद्धा गाव तुम्हा तिघांच्या पाठीशी आहे, त्याची काळजी करू नका. कसलाही गुन्हा जरी यांनी खोटे नाटे केले असले तर ते कसं आणून पाडायचं ते निश्चितपणाने आपण सर्वजण तुमच्या तिघांच्या बरोबर आहोत आणि त्या पद्धतीने आपण करू. या मुलाच्या बी अन्याय झालाय, तो सुद्धा चुकीच्याही प्रवृत्तीने झालेला आहे. तर अशा पद्धतीने न होता आपण सगळेजण इथून पुढे या प्रवृत्तीच्या विरुद्ध लढा पुकारू आणि सर्वजण उभे राहू, एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि ह्याच्यात या तिघांना काही गुन्हा होणार नाही ही आम्हाला खात्रीशीर माहिती आहे. त्यांनी किती काय करून द्या, पोलिसांचं काम आहे, आलं तर दाखल करून घ्यायला, ते काय आपले अन्याय करतात अशातला भाग नाही, त्यांचं कर्तव्य आहे. पण तिथून पुढचं जी काय असणाऱ्या गोष्टी आहेत त्या आम्ही सर्वजण आत बसून सर्व त्यांची चर्चा केली. काय गोष्टी तुम्हाला काय इथं ओपन सांगता येत नाही, ते सगळे मंडळींना सुद्धा माहिती की तिघं कशी आहेत, चांगली आहेत का वाईट आहेत, त्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने त्यांचं काम त्यांना आपण करून देतो.
शिरवळ गाव हे अतिशय सामाजिक एकता आणि सर्व धर्म समभाव एकत्र ठेवून आज तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये शिरवळचं नाव लौकिक आहे. शिरवळमध्ये अनेक समाजाचे, अनेक धर्माचे लोक या ठिकाणी राहतात आणि अतिशय एकोपाने राहतात. आम्ही शिरवळकर म्हणून सदैव शिरवळचं ऐक्यता राहण्यासाठी, एकजूट राहण्यासाठी प्रयत्न करत असतो. काल रात्री मला 2:30 वाजता फोन आला ॲडव्होकेट आनंद फडके आणि मुराद पटेलांचा की असा असा ॲट्रॉसिटी दाखल होतोय. मला तर धक्काच बसला, कारण शिरवळमध्ये आतापर्यंत सामाजिक कार्यामध्ये काम करणाऱ्या व्यक्तींवर, ग्रामपंचायत सदस्य असेल, पत्रकार असेल, यांच्यावर कधी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला नव्हता. आज वर्षामध्ये यांना 6 ॲट्रॉसिटी दाखल झालेले आहेत. म्हणजे हे शिरवळमध्ये काय चाललंय यासाठी आम्ही आता सर्व ग्रामस्थ, सर्व पक्षाचे नेते मंडळी एकत्र बसून या शिरोळमध्ये विनाकारण लोकांमध्ये जे ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल होत आहेत यासाठी आम्ही एक ग्रामसभेला कमिटी स्थापन करून इथून पुढं ॲट्रॉसिटी दाखल होणार नाही यासाठी समिती पहिलं जेव्हा एखादा तक्रार होईल तेव्हा कमिटीला आम्हाला सांगतील, चुकीची ॲट्रॉसिटी दाखल करतील त्यावेळेस आम्हाला बोलवलं जाईल कमिटीला, जी काय ग्रामसभेत होईल, आणि नंतर ॲट्रॉसिटीचं काय असेल ते दाखल करण्याचा त्या ठिकाणी पोलीस निर्णय घेतील. परंतु चुकीच्या पद्धतीने आणि विनाकारण कुणावर ॲट्रॉसिटी दाखल होऊ नये म्हणून आम्ही सर्व या ठिकाणी सर्व पक्षी आम्ही एकत्र बसून याच्यावर निर्णय घेणार आहे. आता जो ॲडव्होकेट आनंद फडके, सचिन वाघमारे आणि मुराद पटेलवर जो ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे हा निव्वळ आकसापोटी आणि त्यांच्यावर जे आतापर्यंत आज मी ऐकलं की इतर गावामध्ये सुद्धा त्यांना काही गावाने, जसं आज महिलांनी सांगितलं की आमच्या इथं आमच्या कॉलनीमध्ये अशी व्यक्ती नकोय, असंच त्यांनी पहिले कुठं राहिले त्या ठिकाणी अशाच घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे अशा व्यक्तींना या शिरोळमध्ये आपण सुद्धा एक पोलिसांना विनंती करणार आहोत की अशा व्यक्तींमुळे जर शिरवळचं एकोपा बिघडत असेल तर त्या ठिकाणी पोलिसांनी निर्णय घेऊन याच्यावर पायबंद घातला पाहिजे. आज ॲडव्होकेट आनंद फडके हे समाजामध्ये आज काम करतायत, ते सदस्य आहेत. मुराद पटेल पत्रकार आहेत, सचिन वाघमारे एक चांगला कार्यकर्ता आहे. मग अशा व्यक्तींवर जर गुन्हा दाखल होत असेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन आज या ठिकाणी सर्व पक्षीय आपण सर्व ग्रामस्थ एकत्र आलो आणि या ठिकाणी पोलिसांना सांगितलं. आज पोलिसांनी गुन्हा दाखल झाला असला तरी सांगितलंय की आम्ही याच्यामध्ये तपास करून हा गुन्हा झालेलाच नाही असं आम्ही सांगून या ठिकाणी हा गुन्हा होऊन देणार नाही असं आपल्याला स्पष्ट सांगितलंय. त्यामुळे मी पोलीस प्रशासनाचे धन्यवाद मानतो की त्यांनी अशा गोष्टीपासून या ठिकाणी घडणाऱ्या गोष्टीपासून आज आपल्याला सगळ्यांना सांगितलंय की आम्ही अशी घटना होऊन देणार नाही, परंतु इथून पुढे होऊ नये म्हणून आपण सर्वांनी इथून पुढच्या काळामध्ये सर्वांनी एकत्र राहूया. जर कुणाला काय असेल वाटत असेल तर आपण सर्वपक्षीय पहिली बैठक घेऊन या ठिकाणी आपण निर्णय घेऊ. खरं तर आज महिला मोठ्या संख्येने या ठिकाणी हा होणारा अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आल्यात, त्याबद्दल आणि सर्व ग्रामस्थ सर्व पक्षी आलेत, मी खरं तर मनापासून धन्यवाद देईल. इथून पुढच्या काळामध्ये अशीच एकोपा आपल्यामध्ये टिकून ठेवला पाहिजे असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.